अहो मतदारांनो, भाजपचा 2016च्या जाहीरनाम्यात सातवा विकास शहरात सापडला. माकणी ते निलंगा पाईपलाईन जलवाहिनी आणि जलसाठा पाणी टाकी. भाजपच्या जाहीरनाम्यात आपण APN news महाराष्ट्राच्या माध्यमातून 25 जाहीरनामे जे 2016च्या निलंगा नगरपालिका निवडणुकीत दिले होते, ते कागदावर आहेत की प्रत्यक्षात जमिनीवर जनतेच्या सेवेत आहेत, हे पाहण्यासाठी आणि जनतेला खरं खोटं दाखवण्यासाठी आपण भाजपच्या 25 जाहीरनाम्याप्रमाणे सातवा विकास शोधून काढून ते विकासाच्या दृष्टीने भाजपने दिलेल्या जाहीरनाम्याप्रमाणे झालेत किंबहुना घटनास्थळी तो विकास केलेला दिसून आला. त्यामुळे भाजपचे अभिनंदन बरं का. बघू अजून किती विकास सापडतो आणि किती करणं शिल्लक आहे. तोपर्यंत पाहत राहा दररोजच्या अपडेट्स फक्त APN Maharashtra न्यूजवर, कारण हे सत्य दाखवतो.
भाजपच्या जाहीरनाम्याप्रमाणे आपण सातव्या कामावर आलो. सातवा विकास त्यांनी काय केलेत, 25 पैकी सातवा. तर बघा, शुद्ध जल साठवण टाकी व पंपगृह क्षमता 10,68,000 लिटरची क्षमता असलेली. आता टाकी कुठे विचारतील ना, पहिले हे रस्ता बघा, सिमेंट कॉन्क्रीट आहे, आजूबाजूला झाडाची वृक्ष लागवड करण्यात आलेली आहे आणि हे टाकी, हे टाकी बरं का. त्याच्यामध्ये का उल्लेख करत आहे, शहराला नियमित पाणी पुरवठ्यासाठी माकणी धरण ते निलंगा जलवाहिनीचे नूतनीकरण करून शहरात उदगीर मोडजवळ नवीन पाण्याची टाकी उभी करणार. दर दिवशी दर नळाला पाणी येईल. आता दर दिवशी जर नळाला पाणी आलं तर पाणी वाया जाईल, अशी माझी मानसिकता नाही बरं का, अनेकाची आहे. कारण पाणी किती महत्त्वाचं आहे, जल है तो कल है, अशा पद्धतीची आपण जनजागृती करतो. त्या पद्धतीनं 25 जाहीरनाम्याप्रमाणे, वचननाम्याप्रमाणे पाणी पुरवठा ही सर्वात मोठी ही योजना होती. कारण जीवन जर व्यवस्थित जगायचं असेल तर पाणी ही अति आवश्यकता असलेली वस्तू आहे. पाणी विना कोणीही जिवंत राहू शकत नाही आणि पाणी हे गरज असल्याने पाणी पुरवठा झाली. आता ते योजना कितीची आली, कशी आली, का आली हे आपल्याला सगळ्याच माहीत आहे. मात्र खरंच भाजपचा विकास निलंगा शहरात झाला आहे का हे पाहण्यासाठी आपण स्टिंग ऑपरेशन करतोय. त्यामुळे भाजपला आतापर्यंत 7 वेळेस तर मी 100 पैकी 100 मार्क दिलेले आहे. परंतु एक दुसरी अजून एक गोष्ट अशी आहे की ह्यामध्ये दर दिवशी पाणी हा शब्द तुम्ही काढून टाका, कारण जनतेला एक दिवसाआड जर पाणी मिळालं तरी समाधान आहे. 8-8 दिवसाची भटकंती करण्याची वेळ आजपर्यंत येऊ दिली नाही निलंगेकर साहेबांनी. आणि आपणही पाणी जपावं, नागरिकांनी जपावं, कारण पाणी हे महत्त्वाचं आहे. जल है तो कल आपण म्हणतो, पण त्याचं अंमलबजावणी कोणी करायचं हे विशेष आहे. त्याच्यामुळे आपल्यासमोर पाणी पुरवठ्याला ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे त्या पद्धतीने आपण 25 पैकी जाहीरनाम्यापैकी हे 7 वेळा आपण राईट करतो आणि त्यांना त्या पद्धतीने मार्क पण दिलेला आहे. पुढे जाणार आठव्या कामावर यांच्या भाजपच्या हाय का नाही बघायला तपासायला. मी असलम जारेकर, APN Marathi न्यूजसाठी निलंगा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.